चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पंतप्रधानांचा वाढदिवस जयसिंगपूर येथील जय विजय विद्या मंदिरात विविध उपक्रमाने साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस देशभरात उत्साहात साजरा करण्यात येत आहे. ते पंच्याहत्तराव्या वर्षात दाखल झाले. तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त जयसिंगपूर येथील जय विजय विद्या मंदिरमध्ये विविध उपक्रमाने आयोजन करण्यात आले होते. आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात फलक लेखनाने व हलगी वादनाने झाली. यानंतर प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वरची स्वरचित कविता सादर केल्या, आपले सुप्त गुण सादर केले. विद्यार्थी व मुख्याध्यापक विजयकुमार माने यांनी आजच्या दिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण केले. वृक्ष संवर्धन करण्याची सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी प्रतिज्ञा केली. चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर देशभक्तीपर गीत गायन घेण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. आज दिवसभरातील सर्व उपक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेचे प्रशासक संदीप रायनावर यांच्या हस्ते बक्षीस देऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व व्हाईस चेअरमन डॉक्टर सोनाली मगदुम यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.